श्रीक्षेत्रपाल काळभैरवनाथ जयंती उत्सव मुंढवा गावात मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात संपन्न. आज मुंढवा गावात श्रीक्षेत्रपाल काळभैरवनाथ महाराजांची जयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 7 वाजल्यापासून होम हवन, पूजापाठ, श्री स्वामी समर्थ महाराजांचा ग्रंथपठण तसेच विधिवत पूजा आणि महाराजांचा अभिषेक करण्यात आला. पूजानंतर सर्व भक्तांनी, भाविकांनी एकत्र येऊन महाआरतीचा कार्यक्रम मोठ्या श्रद्धेने पार पाडला. या सोहळ्याला MundhwaKeshavNagar परिसरातील ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरात जय श्री क्षेत्रपाल कालभैरवनाथ महाराज की जय असा जयघोष दुमदुमला होता. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक ग्रामस्थ व भक्त मंडळांच्या वतीने करण्यात आले. धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि माननीय किशोरभाऊ धायरकर यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण मंदिराची फुलांची सजावट, फुलांची आरास ही माननीय आप्पासाहेब गायकवाड व गायकवाड बंधू यांच्याकडून करण्यात आली. तसेच मंदिराची मंडप व्यवस्था माननीय उमेशदादा गायकवाड यांच्या वतीने करण्यात आली. मंदिराच्या उपस्थित नागरिकांनी आणि महिला यांच्यामुळे वातावरण भक्तिमय आणि उत्साही झाले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल भैरवनाथ महाराजांची जयंती साजरी होत असताना मुंढवा गावामध्ये काल भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आज हा जयंतीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सकाळी 6 वाजल्यापासून अभिषेक, महायज्ञ, होम हवन या ठिकाणी मुंढवा गावच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण गावातील नागरिकांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहाने या ठिकाणी हा कालभैरवनाथ महाराजांचा उत्सव संपन्न होत आहे. या मुंढवा नगरीचं संरक्षण आणि या ठिकाणी सुजलम सुफलम करण्यासाठी आम्हाला नेहमीच कालभैरवनाथ महाराजांचे आशीर्वाद असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने या भूमीमध्ये अनेक अनेक चांगली चांगली कामं या ठिकाणी होत आहेत. या कार्यक्रमामध्ये मुंढव्यामधील रामप्रसाद भजनी मंडळ असेल, या कालभैरवनाथ उत्सवाचे उत्सव प्रमुख असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि सहभाग होतात. त्याबद्दल मी या सर्व मंडळींना धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी श्री क्षेत्रपाल कालभैरवनाथ मुंढवा या देवतेचा आज प्रगट दिन या ठिकाणी कालाष्टमी या उत्सवाच्या स्वरूपात या ठिकाणी साजरा केला जात आहे. आज हा उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना अनेक भाविकांचा या ठिकाणी सहभाग या देवस्थानाला लाभला, या कार्यक्रमाला लाभला. या ठिकाणी सालाबादाप्रमाणे हा साजरा होत असलेला उत्सव, हा उत्सव काही दिवसांपूर्वी आमचे कैलासवासी पुतणे सुखदेव नाना गायकवाड यांच्या सहकार्याने व इतर ग्रामस्थांच्या सहकार्याने सुरू झालेला होता आणि हा उत्सव कालांतराने पुढे भविष्यात छोट्या छोट्या स्वरूपात होत असताना पुढे आज भव्य स्वरूपात या ठिकाणी झालेला आहे. याचा आम्हाला सार्थ असा अभिमान वाटतो. आज या ठिकाणी आजचा उत्सव पार पाडण्याच्या दृष्टिकोनातनं हा उत्सव पार पाडत असताना या ठिकाणी अनेक मान्यवरांचं सहकार्य या ठिकाणाला लाभलं. यामध्ये या आजच्या महाप्रसादाचे आयोजक सन्माननीय किशोरदादा दाहेरकर यांनी या ठिकाणी भाविकांना महाप्रसाद उपलब्ध करून दिला. या ठिकाणची मंडप व्यवस्था आदरणीय नगरसेवक उमेश गायकवाड यांनी या ठिकाणी उपस्थित करून दिली. या ठिकाणी नाथाचा अभिषेक असेल, मंदिराची फुलांची सजावट असेल, गायकवाड बंधू वीरसेन गायकवाड, आप्पासाहेब गायकवाड, अण्णासाहेब गायकवाड या सर्व चुलत्या पुतण्यांनी या ठिकाणी जयेश गायकवाड यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्यामुळे या ठिकाणी हा होत असलेला उत्सव याला अतिशय चांगल्या स्वरूपाचं या ठिकाणी स्वरूप आलं. या उत्सवामध्ये स्वामी समर्थ महिला मठाच्या भाविका या ठिकाणी मंत्रोच्चार पठण करण्यासाठी आल्या. या आजच्या कार्यक्रमाचं पौरात्य अरुण भिसेगावकर या पौरात्य यांनी या ठिकाणी केलं. त्यांचाही या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. हा उत्सव पार पाडण्यामध्ये ज्यांचा अनेकांचा छोटा मोठा सहभाग लागला या सर्वांचा मनपूर्वक देवस्थानच्या वतीनं आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. जय नाथ साहेबांचा चांग भले. धन्यवाद.
पूर्ण महाराष्ट्रात KaalBhairavnath महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. असं म्हटलं जातं की महाराष्ट्रात जे गावाचं देव जे असतं ते गावाचं पूर्ण पाठीराखा असतं आणि प्रत्येक गावातला माणूस त्यांच्या आशीर्वादानेच आपलं जीवन त्या ठिकाणी जगत असतो, आपल्या आयुष्यात पुढे जात असतो. काळभैरवनाथांच्या कृपेनेच त्या ठिकाणी विविध लोक प्रत्येक गावातली, मग मुंढव्यातलीच नाही पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातली त्या त्या ग्रामदेवाच्या माध्यमातून घडत असतात, त्या ठिकाणी विकास त्यांचा होत असतो. अशा पद्धतीने मुंढव्या गावात सुद्धा आज मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी केली जात आहे. दरवर्षीप्रमाणे मी 2021 पासून या यज्ञाला किंवा या पूजेला मी 2021 पासून येतो. अतिशय आनंदमय वातावरणात या ठिकाणी ही पूजा केली जाते आणि खऱ्या अर्थानं हे एक शक्तिपीठ आहे एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मुंढव्याच्या सर्व नागरिकांना काळभैरवनाथ माता महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
आज KaalBhairavnathJayanti. मी माझ्या कुटुंबातर्फे आपणा सर्वांना Mundhwa ग्रामस्थांना काळभैरवनाथ जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काळभैरवनाथांचा उत्सव जयंती आज खूप मोठ्या आनंदात येथे साजरी होत आहे. या महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्वी ह्या गावामध्ये दवाखाने हे विषयच नव्हता.
आणि सर्व शेती हा व्यवसाय असल्यामुळे ह्या शेतामध्ये कोणाला सर्पदोष झाला तर त्या माणसाला इथे आणून महाराजांच्या दरवाजामध्ये नगारा, ढोल, ताशा यामध्ये त्यांना इथं वाजवायचे आणि मग त्याचं पान उतरायचं. अशी आख्यायिका पूर्वीपासून इथं चालत आलेली आहे. एकदा असे झाले, नदीला खूप पूर आलेला असता आणि अशा वेळेस खराडी येथील एक पटऱ्यांचा मनुष्य की त्याला सर्पदंश झाला होता, परंतु त्या माणसाला इथपर्यंत येता येत नव्हतं. मग तिकडच्या लोकांनी पलीकडनं आरोग्य देऊन सांगितलं की नाथांची आरती चालू करा, नाथ चालू करा. आणि त्या माणसाला नदीच्या पलीकडे त्या तीरावरती तिथं त्या माणसाला टाकला आणि इथं आरतीचा मोठा आणि घंट्याचा नाद इथं झाला आणि तिकडे त्या माणसाचा सर्वांचे आहे.
ठिकाणी श्री क्षेत्रपाल काळभैरवनाथ महाराजांचा जन्मोत्सव जन्माष्टमी खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय जल्लोषामध्ये Mundhwa गाव या ठिकाणी साजरी झाली. त्या जल्लोषामध्ये, त्या मेळामध्ये संपूर्ण गावातील जनता, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग आणि इतर सर्व भाविक वर्ग खूप मोठ्या प्रचंड प्रचंड संख्येने इथे हे झाला. आज सकाळपासून अभिषेक असेल, यज्ञ असेल, महापूजा असेल, महाआरती असेल आणि जेवणाचा महाप्रसाद असेल, या सर्वाचा लाभ सर्व गावकऱ्यांनी घेतला. संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचं गावकऱ्यांच्या तर्फे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो.
काशी विश्वेश्वर श्री काळ भैरवनाथ महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज Mundhwa गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा करण्यात येत आहे. तरी Mundhwa गावातील सर्व गावकरी व ग्रामस्थ मंडळींनी मिळून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये साजरा केला आहे. या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात होम हवन तसेच अभिषेक हे सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्यात आलेले आहे. तरी दर रविवारी आपल्या ह्या काळ भैरवनाथ मंदिरामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता आरतीचं नियोजन केलेलं असतं. तरी ह्या आरतीसाठी सर्व ग्रामस्थ व गावकरी मंडळींनी सर्वांनी या आरतीचा प्रत्येक रविवारी लाभ घ्यावा ही सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.